राज्य चालवणाऱ्या राज्यकर्त्याची जबाबदारी एक विश्वास लोकांना द्यायचा. तो कोणत्याही धर्माचा असो, तो कोणत्याही भाषेचा असो, तो कोणत्याही जातीचा असो, तो भारतीय आहे ही भावना त्याच्या मनात निर्माण करायची आणि देश एकसंघ ठेवायचा. आज काय दिसतंय? कालचं त्यांचं भाषण लाज वाटावी अशा प्रकारचं भाषण आहे. या देशाचा प्रधानमंत्री ज्यांनी सगळ्यांचं नेतृत्व करायचं, सगळ्यांच्या हिताची जपणूक करायची, त्यांनी एका धर्माच्या लोकांच्या संबंधी गलिच्छ अशा प्रकारचा उल्लेख करायचा, त्यांच्या मुलाबाळांचा उल्लेख करायचा आणि काय असेल नसेल ती मिळालेली संपत्ती त्या तुम्ही एका समाजाच्या मुलांच्यासाठी खर्च करणार का, अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित करायचा. याचा इतकं दुर्दैवी चित्र या देशामध्ये कधी कुणी केले नव्हतं. आणि मग या पद्धतीनं त्यांचं जाणं आज देशाच्या हिताचं नाही, त्याच्यामध्ये बदल करण्याच्या बद्दलचा निकाल घेतल्याशिवाय आपल्या सगळ्यांच्या समोर पर्याय नाही. लोक नेहमी सांगतात, मोदी साहेब सांगत असतात, कळत नाही अप्रत्यक्षपणाने सांगत असतात, काही समाजाच्या काही धर्माच्या लोकांच्या संबंधी एक प्रकारचा विद्वेष वाढेल या प्रकारची खबरदारी घेत असतात. हिंदू, मुस्लिम, ईसाई, बौद्ध, पारसी या सगळ्यांनी वसलेला देश हा भारत हा म्हणून ओळखला जातो. अनेक जाती जमातीचे लोक या ठिकाणी. आपण एकसंघ राहिलो तर हा देश खऱ्या अर्थानं पुढे जाणार आहे आणि ते करायचं असेल तर देशातली लोकशाही टिकवली पाहिजे.